मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि परभणीचे युवक सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्यासाठी मी त्या ठिकाणी स्वतःच्या हाताने रक्त काढून त्या ठिकाणी त्यांना पत्र लिहित आहे मी प्रवीण गाडगे पाटील अखिल भारतीय छावा संघटनेचा पश्चिम महाराष्ट्राचा प्रवक्ता आज मी पोस्टाने सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना अर्ज केलेला आहे या अर्जामध्ये मी त्या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना त्वरित न्याय मिळाला पाहिजे तसेच बीड जिल्ह्यातील केस तालुक्यातील सरपंच संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्गुणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्यासाठी मी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना स्वतःच्या हातानं रक्त काढून त्या ठिकाणी रक्तानं पत्र लिहिलं असून त्या पत्रामध्ये मी काही मागण्या केलेल्या आहेत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना त्वरित पोलीस संरक्षण देण्यात यावं हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा संतोष देशमुख व सोमनाथ सुरवश यांच्या कुटुंबीला त्वरित शासकीय नोकरीत घेण्यात यावे व त्यांना शासकीय नोकरी त्यांच्याच जिल्ह्यात मिळावी आरोपींना मदत करणाऱ्या व्यक्तींनाही स आरोपी करण्यात यावं सर्व आरोपींना मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि जो ह्या केसमधला मास्टर माइंड आहे वाल्मिकराड याच्यावर मोका लावून त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची या ठिकाणी मी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना रक्तानी पत्र लिहून या ठिकाणी मागण्या केलेल्या आहे